आता दिवाळी म्हटलं की आपल्या नातेवाईकांकडे आपण जेवायला जातो किंवा त्यांना आपल्या घरी बोलवतो, तर अशा वेळेस आपण लंचलाच बोलवलं पाहिजे. दुपारच्या जेवणालाच आपण आपल्या नातेवाईकांना बोलवावं, रात्रीचं जेवणाला शक्यतोवर टाळावं, कारण रात्रीचं जेवण हेवी झालं तर मग तब्येत बिघडण्याची जास्ती शक्यता असते. किंवा आपले जे काही चार पाच मित्रमंडळ असतात त्यांनी एकत्र एकच जेवण ठेवायला हवं. सगळ्यांनी मिळून एक एक पदार्थ घेऊन यायचा आणि एका ठिकाणी एकत्र बसून त्याचा आस्वाद घेतला तर हा एक खूप चा-, चांगला पर्याय होईल. तुमचं गेट टुगेदर सुद्धा होईल आणि तुमचं कॅलरी इंटेक वाढणार नाही, म्हणजे तुमच्या वजनावर निश्चितच कंट्रोल राहील. सणासुदीच्या दिवशी आपलं जेवण हे खूप हाय कॅलरी असतं, त्यामुळे बरेच जण काय करतात की ब्रेकफास्ट स्किप करतात आणि मग एकदमच नंतर पोटभर जेवू असा विचार करतात. पण असं अजिबात करू नका. थोडा ब्रेकफास्ट सुद्धा लाईट करा आणि मग व्यवस्थित जेवा, कारण जर का तुम्ही खूप वेळ उपाशी राहिला तर तुमचं, तुम्हाला खूप भूक लागेल आणि मग अशा वेळेस जास्ती जेवण केलं जातं आणि जास्ती इंटेक झाल्यामुळे कॅलरीज जास्ती घेतल्या जातात. तुम्हाला तळण करायचं असेल तर शक्यतोवर सकाळच्या जेवणातच तळण करावं. रात्रीचं जेवण मात्र हलका आहारच ठेवला पाहिजे, कारण तळलेले पदार्थ हे पचायला जड असतात आणि हाय कॅलरीज होतात, त्यामुळे मग आपलं पचन हळूहळू व्हायला लागतं. अशा वेळेस रात्री जर आपण हेवी पदार्थ खाल्ले तर आपलं पचन बिघडण्याची शक्यता असते, इंडायजेशन होण्याची शक्यता असते. म्हणून तळलेले पदार्थ जर करायचे असतील तर ते सकाळच्या जेवणातच केले पाहिजे. आणि ज्या दिवशी जेवणामध्ये तळण असेल त्या दिवशी दही आणि ताक ह्याचा वापर जेवणात नक्की करा, म्हणजे हे तळलेले पदार्थ तुम्हाला लवकर पचतील. आपण आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना आवर्जून आपल्या घरी केलेले पदार्थ देत असतो. मंडळी, अशा वेळेस सुद्धा आपण हेल्दी ऑप्शनच निवडले पाहिजे. तेला तुपातले तळलेले पदार्थ किंवा खूप गोड पाकाचे पदार्थ असे न देता ओल्या नारळाची बर्फी, ड्रायफ्रुट्सचे लाडू किंवा फ्रूट बास्केट किंवा दाण्याची चिक्की, राजगिऱ्याची चिक्की अशा प्रकारचे हेल्दी ऑप्शन्स तुम्ही निवडू शकता. तर मंडळी, दिवाळी साजरी करताना या छोट्या टिप्स नक्की लक्षात ठेवा, म्हणजे निश्चितच तुमच्या आरोग्यावर त्याचा चांगला परिणाम होईल.